इथं काय चाललाय सुगरावा बघा आज.
काय चाललंय?
काय करते?
रव्याचं उत्तप्पा.
सुगरावा चाल रव्याचं उत्तापा आज पिनीकडं दिदीकडं स्वयंपाक आहे, पिनू दिदीकडं आमच्या, आणि आम्ही खाणार आहे आज. आम्हाला सासूनाला आहे आराम आज स्वयंपाकाला.
तिला म्हणलं की मी चिरून देते, तर ती नको म्हणली, स्वतः करणार आहे ती.
नको, मी करणार आहे.
आता तिचं उत्ताप व्हायला नऊ वाजत आल्या त्या.
हो.
सकाळची घेवड्या शेंगाई चपाती आहे हाय शिल्लक, म्हणून म्हणलं आज स्वयंपाक नाही करायचा.
नऊ वर आठ बी नाहीत वाजले.
शिवून शिवचे पप्पा गेले ते लग्नाच्या पूजेला जेवायला.
मच्छरच आहे.
मग आज आमचाच आहे कारभार, म्हणलं स्वयंपाकच नाही बनवायचा.
हा, मच्छर.
काय एक तर ना दिवसभर वादळ आहे, काल तर दिवसभर पाऊस होता आणि त्या वादळीमुळं ना असं वाटतंय हीच करायला नको,
काय?
उठायच नको.
बस की तेवढंच कांदा तुला कांदा बी नाही.
माळाला मुरुम असतो ना, त्यामुळं नाही हे होत.
अगं ह्यो बी चिरून की ह्यो तर चिरू ना.
हं, तेवढाच.
अरे माझं कसं कसं होत्यात ते तुम्ही बघाच.
हं.
आता बघतात त्यावर झालं तर पाहिजे.
सो म्हणजे अख्खा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत.
तर व्हिडिओ काढते का अर्ध्या तासाचा?
होईल ना? नाही काय पण झालं इकडं लगेच काढायचं.
माणसांना सिल्वर प्ले हे बटन भेटल्यावर किती आनंद होतो.
इकडं आपलं मॉनिटायझेशन व्हाय ना अजून, तुम्ही सपोर्ट करा.
आपल्या नशिबातच नाही सिल्वर प्ले बटन. आमचे पण पाहुणे रावळे लय बघतात बरं का व्हिडिओ, पण त्यांना ना लाईक हेच कळत नाही अजून. लाईक म्हणजे काय असं, कमेंट लाईक असं एवढं नाही कळत, कारण आमचे सगळे गावाकडचेच पाहुणे रावळे आहेत, त्यामुळे त्यांना नाही एवढं कळत.
थांब, मी तवा आणते तवर.
बघायला लय जणं बघतात, त्यांना पण आनंद वाटतो घर बसले आपली पाहुणे रावळे बघायला भेटते ते, त्यामुळं.
काय म्हणतोय?
काय माहीत काय म्हणतात. शिवराज शिवराजचा पप्पा बाहेर चाललाय, त्यांचं काय.
टावेल म्हणत असेल.
शिवराजला आता मोबाईल घेतलाय, बसलाय तिकडं बघत, आणि ते व्हिडिओच नाही काढून देत, त्यामुळे त्याला मोबाईल लागतो. त्याला द्यायचा पप्पांचा आम्ही घेतो. इकडं दिदीनं केला कारभार रवा आणि गव्हाचं पीठ थोडंसं घातलंय भिजायला, ते दहा मिनटं भिजून द्यायचं. मग काय इकडं सत्व परीक्षा कशी चालली आपण मज्जा बघू,
मज्जा.
मज्जा बघू दिदीची आपण. लय हाऊस, मी करते मी करते मी करते, करू दे आता. नको येऊ तर कुठल्या गाडीत बसू, असलं काम आहे आमच्यात. तिला म्हणलं घेवड्या शेंगाई चपात्या आपण जेवू, नाही मी करते तुम्ही खा. आता हिचं कवा करायचं खायचं, नऊ वाजत आले ते आम्हाला आता किती वाजता ह्याची गॅरंटीच नाही.
घे आता.
आणि हे तर आजी बसली, या दोघीला कायच येत नाही, दोघी बसल्या त्या मला लावलाय मोबाईल धराय. मग मी धरते मोबाईल, तुम्हाला दाखवते दिदीची मज्जा आजची कशी तवा फिरावते का गॅस फिरावते का काय करते तो का आता देवा काय करीन, देव काय करीन.
देवा देवा देवा,
हां तो का कसं काळं मीठ करून ठेवलंय ऐक बघा तुम्ही.
काय लगा चांगलंच आहे ना.
जाऊ दे, होईल परत. आता
नाही, मी नाही परत
आजी
पहिल्यांदाच केलंय तू,
करणार.
आजीचा सोगरा बघा.
मी नाही परत मी नाही परत करणार.
पहिल्यांदाच केलंय तू. ती प्रत्येक वेळेस म्हणत होती.
तिला आयतं खायची सवय आहे, मम्मीनं करायचं पुढं शिरायचं आणि मग खायचं, मग ते छान लागतं. आणि स्वतः पदरून केलं की मी नाही बाबा परत करणार.
नाही, ती शाळेत ना आली.
मग शिकायच तर हे असलंच होणार आहे काहीतरी, शिकल्यावर चांगलं होईल.
पण मोबाईलला पण रव्याचा होता, पण येतच नाही.
हम्म.
येत्यात गव्हाचं पीठ टाकलं ना मग छान होत्यात. अशी आमची आजची परिस्थिती बघा तुम्ही.
तर पातेल्या झाकले, घेवड्या शेंग तिथं टोपलं झाकले, त्याच्यात झाकल्यात चपात्या.
असं वाटतंय की एवढ्याची शेंग खाल्लेली परवडली.
तिला खायची नव्हती घेवड्या शेंग, म्हणली मी तसलं खाणार नाही. त्यामुळं तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
अगं आता नाही परत येईल.
ह्यांना लय छान जमत्यात, परतच्या बारीनं आजीला करायला आपण.
नाही, आजीचा विषय नाही. ती शाळेत ना आली की म्हणते आजी मी काय खाऊ.
मग कशाच आहे? नाही आजी मी काय खाऊ नाही म्हणत.
आणि घरी असली
आजी चहा झालाय का पटकन दे ना आजी चहा. मग आजीनं लुटू लुटू नेऊन द्यायचं. आजी तरी कवर लुटू लुटू करीत.
आणि शनिवार रविवार म्हणणार आपल्याला काहीतरी कर. मग मी तिला म्हणती तू कर, शिक आणि मला पण दे.
जाऊ द्या मरू द्या, एकदा बिघडले तर दुसऱ्यांदा चांगले. तिला कधी शिकायची, तिला कधी यायचं?
परतच्या बारीने येईल. आताच तिची सुरुवात आहे.
आ? शिकाय शिक करून नाही दिल्यामुळे येणार नाही.
जाऊ दे, असू दे.
मग जेवाय उशीर झालाय, आम्ही कवा जेवून आतापर्यंत झोपलो असतो. पण जाऊ दे मग तिच्या सुतानं का असं कुठं जाऊन द्या तव्याच्या बाहेर, काय नाही तसं टेन्शन.
कुठं चाललंय? आती आती की अरे आती, अरे आती.
आजी धर, आजी धर. आता दीदी नांदाय गेल्या, आजी संग जाणार आहे. दीदी भाकरी उलताय ना, आजी आत वाडाय तव्याच्या बाहेर गेलेले.
ही जरा चांगलं आलं.
असं आहे, असं आहे आमची परिस्थिती बघा.
जाऊ दे, असू दे.
आता जाऊनच दिले ना असूनच दिले, आता काय पर्याय आहे दुसरा? तवा शिवराजचा चाललाय तिकडे घरात दणकून मोबाईल बघायचं.
म्हणाल बरं झालं असलं खाण्यापासून माझी सुटका झाली.
कोण म्हणल
शिवराज शिवराज
शिवराज आलाय त्याच्या आवडीची पापडपुरी खाऊन, त्यामुळं त्याला काही टेन्शन नाही. तिकडे गोमी काही करा.
आता पलटी करते आहे.
आता उद्या आपल्या ग्रंथाची समाप्ती होती, पण उद्याच्या ग्रंथाची समाप्ती म्हणतात गोकुळ अष्टमीची.
एवढं सोपं गॅस.
कोण म्हणतंय नको करायला, मग आता काय माहीत काय होतंय. आता ब्राह्मण काकाला फोन लावून बघणार आहे, ती काय म्हणतील तसं असं करायचंय, मग करायचे का नाही ते ठरवायचंय.
मधलं राहिलंय ना,
नाही का आजी कशी तुकडं तुकडं डोसालते
राहू दे, वतू दे.
मग इथून राहिलंय ते.
ती ना सारखी उलटून उलटूनच त्याचं भद करतीये.
गॅस फुल आहे का? हा, आता नको पलटी करू.
गॅस करते कमी आणि ती उलाती पटा पटा पटा.
पलटी कशाला करते?
आम्ही आता अगं इथलं राहिलं.
नशीब ती एक दोन केल्या, ती जास्त केलं असतं तर लय मोठा पचका दिदीनं केला असता. मी शिकते मी करते, मी शिकते मी करते.
हा, राहू दे पलटी. ती काय चपाती आहे सारखी पोळ्या.
नाही परत शिकणार तिकडं, मरू दे तिकडं.
शिकायची कधी, यायचं कधी?
नको येऊ दे.
नको येऊ दे म्हणजे
तुला म्हणलं मम्मी धरीन तू बाजूला व.
मम्मी तरी काय जन्माला जाणार आहे का?
पण एक गठ्ठ पीठ केलं आलं नाहीत नीट, पातळ केल्यावर जरा जमलं.
हां जरा जमलं या, अजून जास्त जमायचं आहे.
तेल ओतू का नको, ओतू का नको?
तिचं लय इताना असतं बरं का मैत्रिणींनो, टाकू का नको, ठेवू का नको, आणि ती मग लय संपल आणि लय घालवल, असं तिला हिताचा प्रकार आहे.
तेल ओतायचं नाही.
त्यामुळं तसं आहे. माझं काय नसतं, खायचंच म्हणल्यावर
कर पलटी आता इथं बनव.
खायचंच म्हणल्यावर जाणार आहे, करायला लागणार आहे. आणि जास्त टाकलं तरच कुठली वस्तू चांगली होती.
जमलं जमलं जमलं, डन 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 डन,
आता तर म्हणली करायचं नाही ना, आता तर म्हणते जमलं जमलं जमलं.
जमलं. ही बघ ना जरा चांगलं झालं.
आता काय माहीत, आता दाबून दाबून त्याचा पार भोगा करेल.
बास की त्याला कशाला दाब. घे आता पलटी करून आणि गॅस कमी कर.
असं असतं पोरींना स्वयंपाक शिकवताना खेळ, त्यामुळं आपण काही जास्त डोकं चालवत नाही. चल तिची तिला शिकल, बघून पण शिकत्यात हुशार बुद्धीची.
बघू नका बघू नका.
ती मलाच म्हणे बेसन पोळी काढते का, मला ती भाजी नाही आवडत. ती अशी मनाने करत नाही, नाही तर केली असती.
हो का, असं बनवलंय, केलंय चांगलं.
नको नको बघू नका बघू नका.
त्यात शिमला मिरची घातली, टोमॅटो घातले, कांदा घातलाय, गव्हाचं पीठ घातलंय, ते छान झालंय अगं, कडक
काहीतरी झालंय, मला नाही आवडलं बघा.
मिरची तर घातली.
कडक झालंय, मिरची घातली, असं झालंय बघा आपल्या उत्ताप्याचं.
तेल सोडा आता जास्त ना.
एक मोडलंय, बाकीचे चांगले आले.
असं करते आजी, एक काकडी टाकते.
हा टाक, जाऊ दे.
ते का त्याचं आता आकडीनं मापून चाललंय.
एवढे शेंग टाकायची एक परत.
आता आजी देते लेक्चर, मी बसली यांची मज्जा बघत.
आता लेक्चरला ती आई नसती घरी.
अगं डिशमध्ये तेल घे.
मग आजीला वाटतंय ना लय चिंगूसपणा करते मी त्याला तर.
चिंगूसपणाचा विषय नाही.
घेतलं काढून.
अगं असं टाकते ना मधी मग.
हा असू दे, राहू दे राहू दे, नको आता टाकू डायरेक्ट परत.
ते पण
इथं.
असं शिकवावं लागतं, त्यामुळे पोरींना स्वयंपाक शिकवायचा टास्क लय अवघड आहे.
गॅस बंद कर आता. कमी कर.
आणि ती मनानं काही डोकं नाही चालवीत.
कमीच आहे.
पहिली तरी करायची आजी आमच्यापाशी नव्हती तेव्हा, पण आजी जशी इकडं राहायला आली तशी ती
पटकेने दोन्ही
आजी नव्हती तेव्हा मी पाचवीलाच होते तेव्हा मी
करतच नाही.
पटकन वतायचं
वरण.
तरी तवा वरण भात सगळं करायचे आम्ही दवाखान्यात गेलो तरी, पण आत्ता नाही करत.
दोन अजून एक पटकन बंद कर पटापटा ओतलं की मग उलट.
हॅलो पटापटा गोल बनव.
ही पण सगळं टाकू का?
नको नको, सगळं काय करते का एकच तवा भरून मोठ्याचे मोठं. नाजूक करावं, नाजूक शिकावं. हल्लीच्या पिढीला नाजूक लागतं. आपण खेड्यातले, सिटीतल्यांना जमतं नाजूक नाजूक, आपल्याला कसं काय जमायला? आपण खेड्यात आहे, मग आपल्याला सवय कधी लागायची
आणि थोडं टाकायचं म्हणजे
नाजूकची का मोठ्याची?
नाजूकची? मोठं काय सगळ्यांनाच येतं, खेड्यातले लोक मोठंच करतात, बारकं नाही कुठली गोष्ट करत.
अगं पातळच बघ जरा बरं येते पातळच.
ताटली झाकून ठेवा आता त्याच्यावर.
ती बाटली झाकण ठेवा आणि गॅस फुल कर.
आजीचा सुगरावा इकडं,
शिकली.
म्हणून ते ती शिकली तर मला बी खायला लागायना.
आणि आजीला पुढं बसावलं की आजीचं ध्यान काय असतं माहिती आहे का? मम्मी मम्मी करन, मम्मी करन, मम्मी. थांब सर मागं तू, आपण दोघी बाजूला हो, मम्मी करेल, मम्मी तरी कवर करेल.
होय. तिला मी म्हणलं तू शिक. असं पदार्थ कराय म्हणजे आजी पण खाईल. ती मलाच म्हणे तू दे तू दे.
बरं झालं लई नाही केलं.
दरवाजा उघड बरं राहू दे जरा वेळ. दरवाजा उघडायचं काय नाही, शिवराजनं लावलाय मोबाईल म्हणून दरवाजा उघडूच नको, पाणी टाकू त्यात, पातळ झालं तर त्याचं येणारच नाही.
आता नको टाकू.
पातळ झालं जाळी जाती नाही येत का?
नाही.
आता काय करते का चांगलं पेजवण्यावानीच पातळ झालं.
एक तुझ्या अंगावर आजी बासकेस.
घे ती ताटली काढ उकडून येते.
गरम भाजते ती जोरात प्लेट.
हम्म.
अयो.
गॅस फुल आहे ना.
हो.
हळूहळू घ्यायचं, गचा गचा नाही उलटणं घालायचं.
मग असं शिकवावं लागतं.
ती इकून इकून आधी.
आता गावरायांचा अख्खा पदार्थ दिदी करणार आहे ना, आम्ही सांगणार आहे तिला.
अयो.
आता अनारशाचं भिजाय घालायचं या, म्हणजे अनारशाचं आता काय
राहू द्या.
तवा इकडं वत
दहा पंधरा दिवस राहिले, गोळे बिळे करून तो चार दिवस भिजवून परत मधल्या काळात काय अडचणी वगैरे आल्यावर त्याचं परत फजिती होण्यापेक्षा पोचू दे चांगलं.
तिकडून घालायचं ना उलाटून. फिरव.
बसू दे मग बोल तुला.
इकडं कर आपलंय ना.
ये.
गॅसचा जाळ इकडं जास्त आला.
आजीकडं दे, आजी उलटल. आजीला बघू दे ट्राय ट्राय अजून.
आजे मोडू नको ना ग आजे.
आणि तुमच्या दोघींचं झाल्या मग माझी बारी.
आजे मोडू नको.
आता इकडं मज्जा बघा.
आजे हळू. ओ फुल हे फुल. जमलं.
आजी फुल आहे का उतापा फुल आहे तीच कळाना. आजी काय बिचारी म्हातारी कशी झाली उन्हानं का वयानं. हां आजी आजी फुले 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 खरपूस खरपूस होत आहे
काय
सोड जरा ती.
चांगलं, पण तिला आजीचा पण विश्वास नाही, तिला नाही जमत एवढं अजून काय नाही. अभ्यासातच डोकं चालवायला तर एकदा ह्यात शिरलं की शिरलंच, मग काय हे नाही होत.
ती अंड्याची पोळी काढ.
मोठी आता बेसन पोळी अशी उभी करायला शिकवली.
आज नवीन पदार्थ, आज नवीन पदार्थ ॲटम.
येते मला.
पण ही पण याय पाहिजे होतं ना.
अंड्याच्या पोळीचं का नाव काढताय? श्रावण महिना घरात नवनाथ चाललाय, मला श्रावणी आहे.
हा, श्रावण आहे. श्रावण.
बेसन पोळ्या अशा काढलेल्या ही पण करायला.
बेसन पोळ्या ही शिकायच्या, धपाटीच बनवायच्यात आपल्याला आता.
धपाटे आत्ता तर केलेले ना.
हं?
आत्ता तर केलेले ना धपाटे.
खूप दिवसांना हा पदार्थ बनवला गेलाय आमच्या घरात.
म्हणून आता लय तेल टाकलंय. बघू आता कसं होतंय, तळूनच काढत असते.
मॉनेटायझेशन होस्तोपर्यंत आपल्याला लाईकची आणि ह्याची
भाजलं ना आजी.
नाही मी आता काय करते.
वॉच टाईमची गरज आहे.
मला राग बीग आला तरी उगाच केलं.
तुम्ही सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही का कमेंटच करत नाही आम्हाला.
बाय बाय. कसं वाटलं?
उताप कसं वाटलं सांगा. बाय बाय करा.
Bye bye.